सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि अन्नदान वाटप करण्यात आले. हा सामाजिक उपक्रम स्वराज्य प्रतिष्ठान जेल रोड nashik रोड यांच्या वतीने गौतम छात्रालय येथे राबविण्यात आलाय. शिवसेना महानगर प्रमुख बंटी तिदमे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्याच पार्श्वभूमीवर स्वराज्य प्रतिष्ठानचे संतोष दाणी, हर्षल दाणी, शशांक दाणी, प्रवीण गांगुर्डे, अक्षय वाबळे, ज्ञानेश्वर गामणे, गजेंद्र मोहिते, सनी गांगुर्डे, मयूर रहाणे, आकाश वाजे, सुमित वाघ या कार्यक्रमाचे आयोजन केलंय. पारंपरिक शिक्षणासोबत सह अभ्यासक्रम उपक्रमांमध्ये भाग घेणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते, असे सामाजिक उपक्रम स्वराज्य प्रतिष्ठानाच्या वतीने नेहमीच राबवले जातात. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे तिदमे यांनी स्वागत करून वाढदिवसानिमित्त दिलेल्या अनोख्या शुभेच्छांचे आभार मानले.
आज गौतम छात्रालय येथे माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे पदाधिकारी हर्षलदादा दानी, संतोषजी दानी, शशांक दानी व त्यांच्या सर्व मित्रपरिवारच्या अक्षय बागुल व त्यांच्या सर्व अक्षय वाबळे या सगळ्या मित्रपरिवारच्या वतीने आज येथे शालेय साहित्याचं वाटप सर्व विद्यार्थ्यांना व अन्नदानाचा कार्यक्रम येथे त्यांनी आयोजित केला.
शशांक दानी, अक्षय बाबळे, अक्षय बाबळे, अन्नदान.
त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो व माझ्या वाढदिवसानिमित्त जे काही त्यांनी एक जो चांगला असा कार्यक्रम इथे केला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
जय महाराष्ट्र. आज आपल्या सर्वांचे लाडके शिवसेनेचे महानगर प्रमुख माननीय बंटी अण्णा तिदमे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. या निमित्ताने गौतम छात्रालय nashik रोड या ठिकाणी स्वराज्य प्रतिष्ठान संतोष दानी, हर्षल भाऊ दानी व शशी भाऊ दानी व सर्व स्वराज्य प्रतिष्ठानचा मित्र परिवार या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही सामाजिक उपक्रम राबवून वही पेन वाटप तसेच अन्नदान या निमित्ताने अण्णांना एक छोटं शुभेच्छा देण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. या निमित्ताने व अण्णांबद्दल सांगायचं झालं तर जनसेवेला अर्पण अर्पित असलेले असं नेतृत्व आहे व तरुणांचं आमच्यातलं वाटणारं एक लोकप्रिय नेतृत्व आहे आमचे. त्या निमित्ताने आज वाढदिवसाच्या निमित्ताने अण्णांना उदंड आयुष्याच्या निरोगी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकप्रिय आदरणीय महानगर प्रमुख शिवसेना nashik आदरणीय माननीय श्री प्रवीण बंटी अण्णा तिदमे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सगळे कार्यकर्ते, त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी, आज त्यांचा वाढदिवस त्यांनी जे मित्रत्व निर्माण केलेले आहे किंवा त्यांचे जे सहकार्य आहे, कार्य आहे ते अखंड शहरावर नेहमीच घडत असते आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रातील विद्यार्थ्यांकरिता शैक्षणिक साहित्य त्याचबरोबर अन्नदानाचे देखील आयोजित केलं आहे. आम्हालाही मनस्वी आनंद होतोय की आमच्या विद्यार्थ्यांसमवेत त्यांचा वाढदिवस साजरा करतोय. भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या छत्रालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने आणि सगळ्यांच्या वतीने पुनश्च एकदा त्यांचे त्यांच्या सगळ्या टीमचे, आयोजकांच्या टीमचे, त्याचबरोबर त्यांचे देखील मनस्वी आभार मानतोय आणि उपस्थित विद्यार्थ्यांनी केक कापल्यानंतर भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.